बोकड विकले ते.
बोकड आहे ना? हा मारीन का का शेळी?
मारते बोकडे. बोकडे कापायला नाही.
हा हा बघा बोकड. बाई मला तर भेवच वाटतंय बाई.
मारे का मारून
अयो किती मोठं आहे ना. बघा मंडळी किती मस्त आणि मोठा बोकड आहे, कापायला आणलाय काय ना.
आमच्या याच्यात. चप्पल पडली.
हा, हळूच घे रे.
अरे आमचे याच्याकडून मोठे बोकड होते, विकले ते.
काय नाव आहे तुझं? ए बोकड्या.
आम्ही बोकडीची व्हिडिओ पाहतोय पाहतोय माझ्याकडे पाहतोय तो.
हा चला तर हाय, तर चला आता ना आज व्हिडिओला खूप उशिरा सुरुवात केली आहे आणि मी कुठे चालली आहे बरेच दिवस झाले माझं चाललंय ते आणायचंय आणायचंय घरात.
अगं मग घेतलंय ते घेतले आणि बघा
तर बघा आम्ही एवढे जण चाललोय आणायला. काय आणायला चाललोय ते तुम्हाला कळलंच. हा सई पण आहे बरं का, सई आहे, ऋदू आहे. बघा तर कुठं चाललोय, कशासाठी चाललोय ते पुढं पाहत राहा, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. तर चला आता थंडी पण वाजायला लागली, सहा वाजले असतील ना, किती वाजले काय नाही, हा सहा वाजलेच असतील. तर दिवस थंडी आहेच आहे.
लय गार रे.
तर आज तिकड त्या रस्त्याने न जाता ह्या रस्त्याने आलो, कारण गल्लीला आज पाणी आलतं ना, तर तिकडं पार रस्त्यापर्यंत पाणी आलंय, त्यामुळे आम्ही चाललोय आता इकडल्या रोडनी.
जाड दिसलं लय. हे बघा मी इकडे जुना बायपास आहे, जुना बायपास.
हा तर चला बघत राहा. आणि आम्ही एवढे जण चाललोय आणायला आता. <laughs> लय जड वस्तू आहे. <laughs> काय असणार आहे तुम्हाला दाखवतोच मी.
सिमेंटची सिमेंटची.
तर चला तर यार फार बघत आहे, खालून घे तू,
बाळा खाली बोल
काय
खालून घे, तिथून घे खालून.
काय ते
मातीची चांगली मावशी का सिमेंट? सिमेंटची चांगली
सिमेंटची सिमेंट.
सिमेंटची उलट टिकत नाही का?
हा का? मग हा चालू आहे ना. ही घेऊ का मग घरी?
कोणती नाही.
मला घरी वापरायलाच घ्यायची आहे, फक्त आपलं थंडीसाठी जर कधी वाटलं ना भाकरी बिकरी हाऊस म्हणून घ्यायची मला घरात, नाही तर असं म्हणजे काय नाही, पण आपलं असं
हा
ही घेते का दीदी?
कधी भाजी बिजी बनवायची असेल ना काही तर त्यासाठी.
दीदी ही घेते का नाही तर?
ह्या मातीच्या आहे का?
हा त्या मातीच्या आहे.
हे घेते का दीदी नाही तर? मातीची असते.
ह्या किती, ही कितीला आहे?
ती दीडशेलाच आहे.
हा का?
हम्म.
ही उलट परवडत, ही जास्त.
कमी नाही का याच्यात काही?
नाही ना, ती अ, अशी मोकळी ठेवून नाही जमणार, त्याला अशी रवायला पाहिजे वाटा करून.
मग आणि ही अशी मोकळी ठेवली तरी जमते का?
ही मोकळी ठेवली तरी चालेल. हा, ही सिमेंटची आहे.
ही सिमेंटची आहे का?
ही घेते का?
हम्म.
मग तीन ही सेमच आहे ना तशी मावशी?
नाही ना, ती एकशे सत्तरला आहे, ही सव्वाशे रुपये.
ही सव्वाशेची आहे का?
हम्म.
ही दहा रुपयाला जास्त आहे, दहा रुपये जास्त आहे.
दहा रुपये कसे काय कसे काय?
दहा दहा रुपये कितीला आहे?
एकशे सत्तर.
म्हणजे ह्या रुपये
एकशे सत्तर. आणि ती
ही सव्वाशे.
एकशे पंचवीस.
अशीच ठेवायची ना फक्त,
एकशे पंचवीस.
हा, अशीच ठेवायची.
आणि असं आपली जाळ घातला तर वरती असे कढई बिडई बसेल का पण बारीक?
हा हा. हा, मग तोंड बारीक येते का एवढं मोठं तोंड आहे?
हा ना.
ओके, चव मोठी पण बसन.
आणि ही अशी धुता पण येते ना?
मोठी तिची तोंड मोठी.
हा, त्याला पाणी लागलं तर पावसात जर राहिली तरी तिला भेव नाही.
हा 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 हा.
तसं ही मातीची आहे ना, अशी मोकळी ठेवली ना,
हिला ना थोडे दिवस का पाणी मारायचं.
हा, त्या मातीच्या ना तुमच्या माती.
तापली का लगेच उकलती. हम्म.
आणि ती सगळ्या ती बारकी ती.
ती सारख्याच आहेत सगळ्या.
हा ना.
हम्म. पण ती मोकळी नाही राहणार, त्याला आहे ना वाटा करायला लागतो मातीच्या चुलीला.
हा ना, मग हीच घेऊ म्हणता ना?
हम्म. ती तापली का लगेच उकलती.
मग हीच घेऊ बरं. मस्त आहे.
हा.
का नाही ते इकडं. किती मग बघा चुली, बऱ्याच चुली आहेत ना रे.
हा, बार
त्या पण स्टारवाल्या पण छान आहेत त्या पण.
कितीला आहे रे?
हं?
कितीला आहे?
त्या सेमच असते. आणि ही छोटीशी चूल किती मस्त आहे, छान आहे ना,
छोटी.
मस्त. ती असं पूजा वगैरे त्याच्यासाठी घेतात. आणि हे साचे, याच्यातून चूल बनती. ते ह्या गल्लीत पहिल्यांदाच आली मी.
ठेवलेले जवळजवळ चारशे पाचशे रुपये आहेत. मग हे सुट्टे नसले का मग ते काढायचं.
हा का, वेळ काळायला बरे पडतात.
हा, मग काढायचे.
हा, तर चला बघा, आम्ही चूल घ्यायला आलो होतो. ह्या मावशींका आम्ही चूल घेतली आहे. यांचं चुलीचं दुकान आहे इथं. तर घेतली आता चूल. चला निघालो. बघा अर्फच निघाला पण पुढं चूल घेऊन. <laughs> तर चला, तर पहा, चुलीसाठी आम्ही आलो होतो गावात आणि आमचं बरेच दिवस चाललं होतं चूल घ्यायची घ्यायची घ्यायची, पण फायनली आज घेतली आहे.
तुम्ही
तर याच्यावर आता नवीन नवीन रेसिपी किंवा काय काय बनवणार आहे ते तर तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि कशी थंडी पण आहे ना, तर तेव्हा आले होते इकडं गावात ह्या गल्लीत. तर मी पहिल्यांदाच आले, माहीत नव्हतं पोरांना माहीत होतं, पोरं घेऊन आली मला. तर चला आता किराणा मालाच्या दुकानात जायचं जरा, थोड्याफार एक दोन वस्तू घ्यायच्यात, मग घरी. गुळ घ्यायचा होता, गुळ आणि कॉफीच्या पुड्या.
नको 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 फोडू, नको फोडू. बाबा चॉकलेट.
हा, चॉकलेट घेतली पोरांना. तर बघा इथं आलो होतो आम्ही. आपलं बघा शाळेच्या पुढंच झालेलं आहे आता, त्यामुळे जवळच्या जवळ आहे, आपल्याला टेन्शन नाही. सई कुठे सई? हा बघा ही शाळा आणि लगेच शाळेच्या पुढं.
आणि आम्ही कलाकार मुलं.
हा, आणि ही शाळेत शिकणारी मुलं इथंच आहे. काही लागलं की लगेच इथून घ्यायचं घरी पार्सल. चला आता उशीर झालाय ना.
हा.
चल चल पिछे पिछे. अरे लक्ष्मी यायच्या टायमाला लक्ष्मी घरात आलेली आहे, कारण ही पण एक लक्ष्मीच असते का नाही. चला आता हिला आपण आहे ना कुठून घ्यायची. दरवाजा उघड रे.
उघड. हा. ऐकलं? पहिलं बटन. हा, तेच तेच बरोबर. ठेवा. आली बाई, बरेच दिवस चाललं होतं तुला आणायची आणायची.
हळद कुंकू लावते का?
आता उद्या सकाळची वळणार मी तिला, आता नाही संध्याकाळी. पण नाही नाही, हळदी कुंकू तर लावी ते, कारण सवसांची वेळ आहे ना. तर कसं लक्ष्मी यायची टायमाला आणली ना, तर मग तिला हळदी कुंकू तरी लावते. उद्या पण परत करताना लावीन, आज पण.
पहिला दिवस.
हा, मला लय हौस आहे अशी आणायची. माई लय पहिल्यापासून इच्छा होती, पण जागा नसल्यामुळे इथंच ठेवणार मी, जेणेकरून कसं वरती दूर जाईना, लय काळं वेळ नाही होणार, कशी भिंती पण नाही काळ्या होणार. काही करायचं असलं की इथं घ्यायचं. पण इथं एक फरशी लागन का नाही खाली? का नाही रे, खाली एक फरशी
इथं
हम्म हम्म.
लागन ना, म्हणजे कोळसा बिळसा हे करायला. अशी अशी एखादी फरशी बघाय पाहिजे खरं, एवढ्याच मापाची. मग कसं याच्यावरती ठेवली ना, तर ह्या खालच्या फरशीला काही प्रॉब्लेम नाही व्हायचा असं.
नाही, लोखंडी पात्र आणायचं. फरशी फुटली ना,
हा, मग कोणती लोखंड पात्र मग?
पत्रा भेटतो काय सपाट.
पत्रा बघू असं.
हा, सपाट पत्रा
हा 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 बघू ना, आणली तर हायच आहे.
चौकनी कापायचा.
तर कशी वाटली चूल नक्की सांगा बर का. ती बाई म्हटली ती मावशी का त्याला असं तडे वगैरे जातील किंवा पाणी वगैरे पडलं तर ती खराब पण होऊ शकते, तर म्हणून मग लोखंडाची घेतली. मला एवढं कळत पण नाही, पण त्यांना विचारून मी घेतली आहे.
लोखंडाची नाही, सिमेंटची आहे, सॉरी.
तर एकशे पंचवीस रुपयाला बसली मला. तर कशी वाटली मला नक्की सांगा. हा,
खूप सुंदर आहे.
खूप सुंदर आहे का? हा म्हणा ना, छान आहे. चला बघू आता याच्यावर काहीतरी करते पहिलं गोड, उद्या रवाच करावा मला वाटतंय, आणि मग सुरुवात करेन.
छान आहे.
केलं
ते गार आहे ना लय.
बघा आमची शेकोटी. अयो एवढं गार वाजत ना आज. हा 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 कॅप कॅप हा घालते. हा, आज दोन चार दिवसांनी आम्ही शेकोटी करणार आहे, पण बाहेर आलो फार एवढं गार भरलंय फार ते ना बाई टणटणा उडायला लागल्यात पोरं पार आता. हा अर्थात धर.
ते गार वाढलं ना,
हम्म इकडे बघते. अर्थात बरं कळलं बाबा. अरे रे माझा दर्शनचा
आवाज आला. हम्म. तुझं जेवण बनवते.
मम्मी काय करते? अजून जेवतात का? हा तू काढते. हा.
असं झालंय कधी या- याचा जाळ होईल चांगला मोठा.
एखादं कागद नाही का
ऋतू, एक वहीचं कागद आण.
ऐकू देऊ धर. तू काढ ती. हा.
एखादा वहीचा कागद आण.
ये बघ. अरे वहीचा आण वहीचा, नाही तर खोक्याचा.
त्याने त्याने आणले लॉलीपॉप. ईश्वर दिदी आली बघ. मी मॅरेथॉन.
बघा.
किती मॅरेथॉन, किती मीटर?
शेकोटी या शेकायला.
किती किलोमीटर? शंभर किलोमीटर, शंभर किलोमीटर का?
हा ओ माझी.
छोटासा व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. खूप थंडी आहे, तुमच्याकडे आहे का नक्की सांगा.